कामगार संघटनेचा, गिरणी कामगार संघटनेचा, आमचा पगार.
अचलपूरच्या फिनले मिल कामगारांच्या आंदोलनाकडे सरकारचं दुर्लक्ष. आज आंदोलनाचा 8वा दिवस. दोन कामगारांचे 120 फूट चिमणीवर बसून 8 दिवसापासून आंदोलन, तर बाहेर शेकडो कामगार बसले अन्नत्याग आंदोलनाला. अमरावती जिल्ह्यासह विदर्भाच्या विकासाला चालना मिळण्यासाठी अचलपूर येथे फिनले मिल सुरू करण्यात आली होती. मात्र कोरोना काळात बंद पडलेली फिनले मिल अद्याप सुरू झाली नाही. त्यामुळं 36 महिन्यांचे प्रलंबित वेतन आणि बोनस या मुद्द्यावर कामगार आक्रमक झाले आहेत. गुरुवारपासून मनोज सूर्यवंशी आणि विवेक उगळे या दोन कामगारांनी 120 फूट उंच चिमणीवर बसून अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. तर बाहेर त्यांच्या समर्थनार्थ शेकडो कामगारांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. मात्र 8 दिवसापासून आंदोलन सुरू असून सुद्धा सरकारने याची दखल घेतली नाही. आतापर्यंत फिनले मिलच्या 16 कामगारांनी वेतन व काम नसल्याने आत्महत्या केल्या. जवळपास 700 कामगार या फिनले मिलमध्ये काम करत होते. मात्र त्यांना वेतन नाही आणि मिलसुद्धा बंद आहे. त्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. यामुळे सरकारने तातडीने दखल घ्यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
आम्ही गिरणी कामगार संघटना, मी कामगार राजा ठाकूर, आमची मागणी हेच आहे की आजचा 8वा दिवस आहे चिमणी आंदोलन आणि 2 दिवसांत अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. आमचं म्हणणं हेच आहे की 36 महिन्याचं पगार आणि 4 वर्षाचा बोनस, जसं या मुंबईच्या 3 मिलला तुम्ही इंदू आणि टाटा आणि पोद्दार या 3 मिलला तुम्ही बोनस दिलेला आहे, त्याचप्रमाणे आम्हाला बोनस द्यायला पाहिजे. ज्यावेळेस लेखी स्वरूपात तुम्ही 3 महिन्यात सांगितलं होतं आम्हाला की आम्ही तुम्हाला देऊ, आम्हाला बोनस आणि पगार मिळालाच पाहिजे. आमच्या ह्या 3 मागण्या आहेत.
कधीपर्यंत आंदोलन राहणार आहे?
जेव्हापर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, आमच्या खात्यात पैसे येत नाही, तेव्हापर्यंत आंदोलन सुरूच राहणार आहे. आमची दिशाभूल केली. NTC Mumbai जे आहे इथं पूर्ण 700 कामगार आहेत, त्याच्यातले 310 परमनंट आहे, 540 हे बदली कामगार आहेत. आमची दिशाभूल अशी करण्यात आली आहे, जे मुंबईचे अधिकारी आहेत आणि मुंबई आणि दिल्लीचे जे अधिकारी आहेत त्यांना मध्यस्थी करून इथं आले आणि लेखी स्वरूपात आम्हाला पत्र दिलं की तुम्हाला पगार आणि बोनस जे लवकर आम्ही तुम्हाला देऊ. आणि ज्यावेळी इथं 70 लाखाचा माल विकला गेला तर यांना मुंबईच्या मिलाचा पगार बोनस करण्यात आला.
मी गिरणी कामगार संघटनेचा सहसचिव दिनेश उगडे. मागील 2 महिन्या पहिले माननीय तहसीलदार साहेब, आमदार साहेब यांच्या उपस्थितीत मुंबईहून आलेले आपले कुमकुम राजू आणि संदीप शर्मा साहेब यांच्या अध्यक्षतेखाली यांच्या उपस्थितीत एक मीटिंग झाली. मीटिंगमध्ये त्यांनी हे लेखी दिलं आम्हाला की मंत्रालयातून पैसे घेऊन सन्या आम्ही तुमचा राहिलेला बोनस आणि राहिलेला पगार 36 महिन्याचा हा पूर्ण हा देण्यात येणार, असं लेटर त्यांनी डायरेक्ट BJPचे आमदार आहेत त्यांच्या नावानं लेटर काढून सन्या दिलं, आश्वासन दिलं पूर्ण टोटल.
पण आज 3 महिने होत आहे. त्यांनी हे पण सांगितलं होतं की कच्चा माल पण विकू. त्यांनी इथचा कच्चा माल विकला 70 लाखाचा आणि हा 70 लाखाचा कच्चा माल विकून मुंबईमधल्या 3 मिलांना त्यांनी बोनस दिला, पण अचलपूरच्या फिनले मिलवाल्या कामगारांना बोनस दिला नाही. एकीकडे सरकार म्हणतं की गावाकडे चला आणि दुसरीकडे गावातला पैसा मोठ्या शहरात बोनस म्हणून वाटतात आणि गावातल्या कामगारांना उपाशी मारतात. 16 आत्महत्या झालेल्या आहे इथं, पण गव्हर्नमेंटचा अजून दखल नाही आहे. पालकमंत्री तर येतात, हवल्या हवला होतात आणि चालले जातात. आपले पालकमंत्री आहेत इथचे, निवेदन घेतात आणि काहीच बोलत नाही. खासदार आहे अनिल बोंडे साहेब बीजेपीचे, त्यांनी आम्हाला इलेक्शनच्या टायमाला आश्वासन दिलं होतं आणि भरभरून मतं कामगारांनी बीजेपीला केलं यावेळेस भरभरून. पण तरीही अनिल बोंडे साहेबांचं एक सुद्धा वाक्य नाही फिनले मिल चालू करण्याबाबत. त्यांनी तर अचलपुरात यावं पण नाही. आता कामगारांची एक मनोवृत्ती होऊन गेली की अनिल बोंडे साहेबांनी तर पाय बी ठेवावं नाही, कारण की एवढा मोठा फिनले मिल अचलपूरची आज अर्थव्यवस्था अशी डगमळीच आणून ठेवली आहे यांनी की परतवाड्यात अचलपूरात कुठेही जसं तुम्ही लक्ष्मी दिसणार नाही, पैसा नाही आहे. मार्केटमध्ये दुकानात जसं तसे ओसाण दुकान पडले आहे, कारण खरेदीसाठी कोणापाशी पैसा नाही आहे. एका इकडे तुम्ही लाडकी बहीण चालू करता अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी, दुसऱ्या इकडे कामगारांचे पैसे देत नाही. ही इतकी बेभुंदशाही चालू आहे आणि कामगारावर इतका अत्याचार चालू आहे. कोरोनाच्या नावाखाली बंद करण्यात आला होता, कापूस नाही आहे म्हणून बंद करण्यात आला होता, नोटीस लावली होती बाकायदा. कोरोना पुरा भारतातला काय जगातला कोरोना गेला, पण फिनले मिलचा कोरोना गेला नाही आणि ते काढण्यासाठी कोणता प्रयत्न बी सरकार करून राहिलं नाही. कच्चा कापूस शेतकरी बोंबलत आहे की त्यांच्या कापसाला भाव नाही आणि हे सांगतात की कच्चा कापूस भेटत नाही म्हणून फिनले मिल बंद करून ठेवली आहे, अशी लेखी लेटर लावलेलं होतं यांनी. आमचं गव्हर्नमेंटला हेच म्हणणं आहे की लवकरात लवकर काहीतरी डिसिजन घ्या, अन्यथा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही समोर करणार आहोत.